हाय, कोण आलं आहे लाईव्ह मध्ये सांगा. चला करा कमेंट पटपटा.
ये पे होते हैं टूरिस्ट
चला या पटापट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर या.
अकेले रोज सुबह पहुंच जाता था। धीरे धीरे जब लोगों ने नोटिस करा तो वो भी आ गए हेल्प करने। कुछ जापानीज टूरिस्ट थे जिन्होंने ज्वाइन कर लिया। ये बात आगे बढ़ती गई।
काय
दूसरों में आ गया, काफी तारीफ मिली, बहुत सारे ने भी तारीफ करी और थोड़ी बहुत हेल्प की भी कोशिश करी। मतलब इंडिया में आके टूरिस्ट हमारे लिए सफाई कर रहे हैं। ऐसे ही मेरा एक खास दोस्त था, वो जापान गया हुआ था।
बोला, झाले नाही, झाले की नाही जेवण असण्याचं होतं.
उसने आने के बाद तो पूछा ही कि भाई कैसा रहा, क्या हुआ। उस पर उसने एक इम्पोर्टेंट बात बताई कि भाई जापान की जो सड़कें हैं वो साफ है।
मुकुंद
जैसे अपने यहाँ तो धूल मिट्टी यूजुअली देखने को मिल जाती है, वहाँ इतनी साफ सड़कें हैं कि आप वहाँ बैठ सकते हो, सिर्फ आप घास पे बैठना वैसे बैठ सकते हो।
बोला, शब्दात बोला, शब्दात बोला, <laughs>
मेरे को वो बात काफी यूनिक लगी। मैंने सोचा कि भाई
शब्दात बोला, समजलं पाहिजे काय म्हणणं आहे नेमकं तुमचं.
एक चीज जो बहुत ही इम्पोर्टेंट मेरे को समझ में आई वो थी कि
म्हणणं क्या है तुम्हारा, सांगो सांगो.
मतलब आप एक एडल्ट को बताते रहोगे कि भाई सफाई करो, सफाई करो, सफाई करो, लेकिन वो करेगा नहीं।
हम्म हम्म
एट the same time अगर आप बच्चों के सबकॉन्शियस माइंड में ये डालना शुरू कर दो ना, आप।
नाही उपाशी आहे हो, नाही उपाशी आहे हो. अरे अरे अरे, उपाशी आहे. जेवण केलं नाही का मुकुंद दादा? का हो, काहून हो? आज वहिनीने भाकर भाजी केली नाही का? माय व. हाय हाय शरद गायकवाड, बोला शरद भाऊ. हाय प्रदीप गावंडे बोला. हाय प्रदीप भाऊ बोला, कशा मजेत आहात ना? सांगा बरं पटापट लवकर लवकर सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये या. बोलू पण तरी भूक लागली का? लिटिल राक्षस आहात की काय? जेवले पण डबल भूक लागली म्हणता. ह अर्धपोटी जेवले वाटते, पोटभर जेवले नाही वाटते वहिनीनं. हा नक्कीच काहीतरी झालं वहिनी बरोबर, भांडण झालं वहिनीनं काही पोटभर जेवण दिलं नाही भाऊ. हम्म रागा रागा दोन तीनच घास दिलेच नाही. हम्म खा एवढं ठुसा पण व्हा बाजून ऐक नाही.
हम्म मुकुंद भाऊ, मला सांगा पहिले कुठून आले तुम्ही लाईव्ह तर, आणि बाकीचे ना तुम्ही पण सांगा कुठून आले लाईव्ह. आठ पोळ्या खाल्ल्या हो का? ओ my बाई व लय उलचक जेवले मग तर. दोन चारच घास खाल्ले, आठ पोळ्या का आठच तर घास खाल्ले मग, आणि तरी डबल भूक लागली. बरोबर आहे. आठ पोळ्यात होतेच काय? मीच तर सांगतो, तीस पस्तीस पोळ्या तर मी अशा खातो. माणसाला एका एका दाताबरोबर एक एक पोळी खायला पाहिजे, माहिती आहे का? फुकटचं जेवलं आज मंदिरात. अहो माय, हो का? फुकटचं जेवले आज मंदिरात. कोण्या मंदिरात नाही? कोण्या मंदिरात नाही? आम्हाला नाही बोलावलं महाप्रसाद आले. आज ते होतं ना, हम्म हनुमान जयंतीचं जेवण असे ना, भंडारा असे ना, भंडारा आहे की नाही? आहे की नाही? हा भंडारा दाबून आले, खसा खस खाऊन आले, साठ वाट. उद्याचं जेवण आजच केलं वाटते, एक्स्ट्रा खात्यात. हनुमानची, हा मी तेच म्हटलं, हनुमान जयंतीचं जेवण असणार ना, भंडारा असेल ना. काय होतं हो मेनू गिनू आम्हाला सांगितलं नाही, बोलावलं नाही बुवा. हम्म लय सांग. हाय ताई, जेवण झालं का तुमचे? हो, माझं जेवण झालं. अमृत नाव मस्त आहे हो, छान नाव आहे तुमचं. नमस्कार हो माय, नमस्कार हो माय. सोमा दादा, माय बाई हो, देवासारखेच आले. लाईक डन हो माय, thank you हो, धन्यवाद भाऊ. पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल तुम्ही. आणि तुम्ही आले आमच्या लाईव्हले, त्यासाठी तर पुरं मंडळ आभारी आहे भाऊ तुमचं. कसं काय, मजेत आहात ना? हम्म मजेत आहात की नाही सांगा लवकर. निर्मल सिंग काय म्हणतात? महेंद्र सिंग बोल. हम्म, मजेत नाही. अरे रडून पडून सांगून राहिले मजेत नाही. काय झालं, काय प्रॉब्लेम आली आता? तुम्ही, मी, आम्ही अकोल्याची, तुम्ही सांगा. तुम्ही झाले का जेवण? हो झालं जेवण. तुमचं झालं? मला पण जेवण झालं, लय वेळचं जेवण जेवण झालं. दाजीची वाट पाहू राहिली मी. झाले का? ऍक्टिंग भारी आहे. हा मग व्हिडिओ पाहिले का तुम्ही ना? हा व्हिडिओ पण लय मस्त आहे. व्हिडिओ पाहून आले का फक्त अशीच बोलून राहिले म्हणून म्हटलं. काय म्हणता? खस आहे काय? शिक्षण करी रक्षण. बोला काय म्हणता? नमस्कार Roshni. Roshni नाही, रोशनी. रो लावजा पहिले, रो लावजा बरं, नाही तर शनीच करसान. शनी नाही, रोशनी. मॅडम काय चाललंय, काय करता? काय नाही सर, बसली आता तुमची वाट पाय. तुम्ही तर काही लाईव्हला आले नाही बा. आठ दिवसा पहिले आले होते, आठ दिवसाच्या बाद गेले तर सुट्ट्याच मारल्या तुम्ही सर. एवढी अबसेंटी बरी नसते. आवाज कमी कर रे बा.
हम्म? मी काय म्हणतो सर, एवढी अबसेंटी बरी नसते, हे जास्तच अबसेंटी झाली. हो हो का शरद भाऊ काय म्हणतात? ओ my, रडायची इच्छा झाली आहे, कोणीतरी मरेल का ओ my, मग मला रडू येतो ओ my माय. हो काय मारता हो बापा, घेणं देणं लोकायले. हा काही मारू नका, काही रडू नका बापा, रडू नका, मारू नका कोणाला. काय कोणाचा जीव वर आला कोणाचा बापा. हम्म सांगा. रडाय रोशनी हा काय मारलं नाव घेता की काय? हा ओ my, रडायची इच्छा झाली आहे, कोणीतरी मरेल का ओ my, मग रडू येते ओ my. Roshni, रोशनीचं नाव सगळ्यात पहिले घेतलं, खलास काम आपलं. झाली का जेवण? झाले का? हो हो माझं जेवण झालं, तुम्ही सांगा. रोशनी हा बोला. शरद भाऊ काय म्हणतात? रोशनी गायकवाड काय म्हणतात? जेवण केलं का ताई? हो बुवा बंडू भाऊ जेवण केलं ताई, केले, लाईक केले आहे ताई, thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे. आणि तुम्ही कमेंट केली त्यासाठी पण मनापासून तुमचे आभार मानते मी. व्हिडिओ आवडले का बंडू भाऊ सांगा मला. रोशनी ताई दोन नंबर लाईक केली व माय. हा प्रज्वल दादा करायलाच पाहिजे माणसानं लाईक, दोन नंबरलेच लाईक केलं तुम्ही, धन्यवाद भाऊ, मंडळ आभारी आहे. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. कोण आहे? हम्म. हो शरद दादा रडू राहिले का हसू राहिले मी समजत नाही राजा. हा हे इमोजी पाहून का नाही मला भेव लागते ना, समजत हसून राहिले कोणी ना समजू राहिलं रडून राहिले. हम्म, मी कन्फ्यूज होतो हा इमोजी पाहिले का असे दात दिसतात आणि लगे आसू दिसतात, खुशीचे आसू आहेत का गमचे आसू आहेत काही समजतच नाही. पाणी घेतले का ताई? हो पाणी घेतलं आता, सट खाल्लं पिल्लं आणि लगेच पाणी पिऊन आली लगे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हम्म, मॅडम आपला का मॅडम आपल्या लाईव्हचा वेळ खूप उशिरा घेता. नाही ना, अजून आले नाही, दाजी आले नाही, मग प्रयास पण अजून आला नाही, त्यांची वाट पाहून राहिली. वाट पाहता पाहता मी बोर झाली, मग त्याच्यापेक्षा आता आली. तशी मी दहा वाजताच येत असतो म्हणा लाईव्हले. बाय येतो माय काहून हो सोमा दादा, असंच ते का? काय झालं सांगितलं नाही बा आम्हाला. हो ताई, हो का शरद दादा गायकवाड लाईक केलं, धन्यवाद भाऊ. किती नंबरला केलं तो? Roshni madam sorry bye mistake, okay sir. Sharad दादा हसू राहिले. गुदू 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 गुदू. पाऊस आहे का ताई? <laughs> अबाय आयला काय म्हणतात, आभाळ आलं.
मम्मी मम्मी
अ, हे नाही ना रे बा, काहून असं करतो बा?
तिकडं ते राहून सांगत होता.
हे काय हे?
ते आता तर काय धंद्याचं
सुया पाडशी ना गादीवर सुई पाडशी, टुचून जाईन एखाद्याला सुई. रोहन, सुई दिसणार नाही चादरा गिदरात.
हम्म.
हा
फक्त झाकलेलं वल्ल गेलं.
हो, सुई गी नको पडू देऊ, अशी इथं पाहिजे सांभाळू ना. अशी उलची तिलचिक नाही रुते खपाल कोण घुशीन सुई पाठीपोटात. पाऊस आहे का बाई? आभाळ आलं आता, पाऊस तर नाही आहे सध्या आमच्याकडे, पण आभाळ गच्च आलंय, भरपूर आभाळ आलं, जसं काही लय पाऊस येते. चला या पटापट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर लाईव्हला जुडा सर्वांनी. कधी येतात रे घरी? ताई बाळा कोणत्या वर्गात शिकतो? ताई बाळा कोणत्या वर्गात शिकतो? पाचवी मंदी. मैं तुझसे कैसे मिलूं, तेरी जान बन जाऊं.
असं घुमा ना इकडे घुमा.
ते पाय. हा घुमो कायले
थांब ना.
ये देख बच्चा काय जाय तिकडे बघ, थांब. काय सांग,
बाबा.
काय म्हणते, काय म्हणते, काय सांगते. कुठून आहे ताई? मी का अकोल्यातून आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहात? सांगा पटापट कमेंट करा, कमेंट करून सांगा कुठून आहात तुम्ही. आई वो भूल गई इस दुनिया, प्यार हुआ जब से, तेरे सिवा और न मैं तो. टरबूज खरबूज टरबूज खरबूज घ्या, टरबूज खरबूज. संजय क्षीरसागर, बापा रे, टरबूज खरबूज खायला आले लोक. डीपीवरला फोटोही बदलला बापा. काय औकात हाय. हाय का कोणी घरी? हाय का कोणी? इथल्या दिवसाचं आलं नाही कोणी म्हणून म्हटलं बापा गुड नाईट, गुड नाईट. झोप आली बरं आले आणि गुड नाईट म्हटलं. नितीन भाऊ, त्याबद्दल तुमचे धन्यवाद मनापासून की तुम्ही आल्याबरोबर गुड नाईट म्हटलं. मला खूप बरं वाटलं ऐकून. काय कडक आहे तो. हा लय हो, झपका तर असं लागते ना मा हातचा की तुम्हाला काय सांगू. असं एका रट्ट्यात माणूस हेकडं तिकडं होते. हा एकदम कडक. एवढा वेळ का बरं जागतो बाळा? त्याला लवकर झोपा झोपवायचे. ओ बापा, त्याला किती लहान होता, एवढूसा होता तरीपासून त्याला झोपच नाही येत लवकर. आम्हाला सगळ्याला झोपू घालते आणि सगळ्या गावाच्या मागून तो झोपते. असं काय नाही की उशिरा उठला म्हणून. तो पहाटे उठला तरी सगळ्याला झोपू घालते. त्याच्या पप्पाले, मले, ते दोघे दोघं भावाले. घरातले आईची इथं जरी गेलो ना तर आम्ही एवढे सारे जण जरी असले तर सगळे झोपू घालते. सर्व शेवटी मग तो झोपते. तर बाळाला कोणी झोपू घालू नाही शकत सर. तो सगळ्या गावाला झोपू घालते, मग तो झोपते. झोपा रे बाबा, लाईक करून झोपतो. आम्ही टरबूज वाटप केले माहिती आहे का? हम्म हो, रानूची जानू. आम्ही टरबूज वाटप केले सगळ्याले. एका एका घरी दहा दहा किलो टरबूज दिले. तुम्ही आलेच नाही. टरबूज दिले, खरबूज दिले, हम्म शेप दिले ते दोन दोन किलो एका एकाले. तू कुठून कुठे राहते? मी अकोल्यात. तुषार भाऊ, तुम्ही सांगा, तुम्ही कुठे राहता? काय राजू, सोशल मीडियावर असल्यावर तुम्हाला माहित नाही मी कुठे राहते म्हणून? मी अकोल्यात राहतो ना, तुम्हाला माहित नाही का? असं असते का? गाव अकोला, अकोला, अकोला तेच आहे मग गाव. तुम्ही सांगा, तुम्ही कुठे राहता? अकोल्याचीच आहे मी, अकोल्यातच राहते मी. नाही ना, काय नाही ना, सांगा. शॉर्टकटमध्ये बोलू नका ना बाप्पा. काय म्हणता इंडियन काय मॅम, तुम्हाला काय पैसे कमवायचे आहे का? हो दादा, इंडियन भाऊ, मला पैसे कमवायचे हो. माझ्या लेकराचं शिक्षण करायला लागते हो. पैशाशिवाय शिक्षण होत नाही ब्रदर, त्यासाठी म्हटलं. माझी राणी रानू हरवली आहे. रेडिओ फोटो टाकला आहे. असा वाला या इमोजी सारखा.
असंच का गावला? काय गावला? हम्म काय गावला सांगा. नमस्कार ताई. नमस्कार बाबा. ताई, त्याला अभ्यास देत जा भरपूर. हो, मग झोप येणार आहे ना, असं म्हणायचं आहे काय? बरं, व्हिडिओ बनवा रात्री. लाईक केलं हो माय. महाराष्ट्र पोलीस लाईक केलं का तुम्ही? धन्यवाद धन्यवाद. डीपीवरती फोटो कोणाचा आहे महाराष्ट्र पोलीस सांगा बरं. राम भाऊ काय म्हणतात? राम कुमार भगत सनातनी दोन हजार पंचवीस बारा एप्रिल. संकट कटे मिटे सब मेरा जो सुमिरे हनुमान बल बलवीरा. शुभ शनिवार से सभी को श्री हनुमान जन्मोत्सव की हार्दिक शुभकामनाएं. आपको भी शुभकामनाएं मेरी और मेरी तरफ, मेरे परिवार की तरफ से बहुत सारी आपको भी शुभकामनाएं. जेवण झालं का हो माय? हो, आमचं जेवण झालं हो माय, लय वेळचं सट्ट जेवण झालं. कुठे राहता ताई? अकोल्यामंदी. काय जेवण केलं तुम्ही आज? काय आज केली होती आम्ही शेवग्याची भाजी. आगे तू निकल गया, निकल गया साथी तू बदल गया. हम्म अंबादास दादा, थोड़ी दोस्ती है दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे. आगे तू निकल गया, हाँ गया साथी तू बदल गया. आणि त्याच्या बाद थोडी दोस्ती है दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दा मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. बरं बरं बरं, मस्त मस्त लिहिलं. बाय बाय. हो का हो, बाय बाय. ते आमचे गुरुमाऊली आहे. हो का? कोणचे? हम्म जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. त्यांची समाधी अंतापूर ताराबादला आहे. दावल मालिक महाराज. हो का? हम्म जय जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. Like done, thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे. राजमुद्रा स्वीकारावा. ओके, स्वीकारला स्वीकारला, मनापासून स्वीकारला. ताई, उद्या लाईव्ह किती वाजता येणार आहे? उद्या सुट्टी आहे. शुभरात्री. उद्या सुट्टी आहे, उद्या ठीक दहालाच येणार मी, रात्री ठीक दहाला. हम्म.
लाईक डन. हसू नका. नाही बा, हसत नाही बा आम्ही तर. हम्म, बिलकुल नाही हसत. आपल्याला हसताही नाही येत. काय मेनू बनवला होता जेवणात? शेवग्याची शेंगा. Okay bye. Okay bye bye. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलवर जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. उद्या रात्री ठीक दहा वाजता लाईव्हमध्ये येणार मी, तोपर्यंत व्हिडिओ पहा माझे. चला तर बाय बाय.